हा, सांगा तुम्ही हा अपघात पाहिलेला आहे, कसा अपघात झाला, काय झालं?
हा. पहिल्यांदा ते आलेलं विमान आणि पहिल्यांदा असं वरून गेलतं, तेव्हा ते चांगलं होतं. नंतर आम्ही घराच्या बाहेरच होतो. आम्ही गुरांना खायलाही टाकलं आणि घरानंतर आलो तर आम्ही बाहेर होतो आणि ते विमान गेलेलं असं खालून आलेलं आणि खालून असं ते खालून आलं आणि ते बरोबर वरती जायचं, ते असं खाली त्याला अटॅच झालं. ते बरोबर म्हणजे 8:45 तेव्हा वाजलेल्या आणि त्याचा म्हणजे आम्ही पाहिलं पण एवढा मोठा त्याचा असा स्फोट झाला ना, ते आमच्या घरापर्यंत आला, असं ते फिरलं आणि खालीच क्रॅक झालं.
ते असं असं करूनच खाली टेकलं ना.
ते धावपट्टीवर गेलंच नाही, तसं असं जाग्यावर त्याचा स्फोट झाला. आम्ही एवढं घाबरलो तरी पण म्हणजे ते आले वरून पोलीस ही, मग आम्ही गेलो त्यांना नंतर 15 मिनिटं थांबले.
15 मिनिटं तरी त्यांना लागले जवळजवळ.
मग आम्ही घरून तरी पण आम्ही पाणी आणलं, बादल्यांनी पाणी घेऊन आलो, त्यांच्यापाशी पाणी दिलं, विझवलं आणि ती बॉडी अशी साईडला पडलेली आणि त्यांचं मुंडकं ही पूर्ण म्हणजे साईडला होतं आणि अशी निम्मी बॉडी होती ती आम्ही पूर्णपणे पाहिलेली बॉडी.
पाणी घेऊन गेला. हा, ते सांगा, पाणी घेऊन गेला.
आणि नंतर ते म्हणले कापड वगैरे, मग आम्ही ब्लँकेट ही सगळं गुंडाळायला दिली. आणि तसं झाल्यानंतर 15-20 मिनिटांनी मग ते गाडी आली आणि ते बॉडी अशी गुंडळून नेली. ते वाईट झालं, ते बघितल्याला आम्ही खूप घाबरलो. असं
तुम्ही काय बघितलं सांगा.
ते तेच बघितलं, ते येऊन खाली कोसळलं आणि मुलं जायची वेळ नेमका टायमिंगच्या वेळ होता 8:45ला आणि त्या खाली कोसळला, असा भडका झाला, चाक येऊन माझ्यापर्यंत आलं तिथं घरापाशी.
दादा इकडे.
काही आम्ही घाबरलो, पोरंही आम्ही पळत सुटलो, पण काहीच उपयोग नव्हता तोपर्यंत. तेपर्यंत सगळं हे झालं होतं, बस्ट झाला होता त्याचा, काहीच राहिलं नव्हतं ना,
आम्ही म्हणजे काहीच करू शकलो नाही. आता फक्त पाहिलेलं त्याचा
म्हणजे जागेवरच गेले, ऑन the स्पॉटच गेले.
जाग्यावर गेलं, काहीच राहिलं नव्हतं. स्फोट जोरात वाढत राहिला.
तिथपर्यंत त्याचा स्फोट.